चांगलं झालं.
झालं, डबल करता येईल तीच, पण आजवर हे असू दे. असं.
एकदम टाकायचं बुक किती होती?
लय होते. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी Aniket jadhavar आणि माझा एक मित्र आहे, इथं आहे सुयश, इथं बसलेला आहे. आम्ही दोघं आत्ता करत आहे शेकोटी, खूप छान शेकोटी होणार आहे. तर मग आमच्या साईडलाच एक झाड होतं अगोदर, ते म्हणजे आम्ही म्हणजे एक काका होते त्यांनी तोडलेलं होतं, कारण की साईडची वास्तुशांती होती. तर मग ते झाडं वाळलेले बी होते, तर म्हणलं आम्ही थोडेसे ह्याच्यात घेऊ आणि ह्याच्यात ठेवू, मस्त आपलं शेकोटी करू, कारण की खूप थंडी वाढलेली आहे.
आता थोडं थोडं जवळ जवळ यायला लागलं.
मित्रांनो, ह्या आगीचा उजेड खूप लांब लांबपर्यंत चाललेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मी हे जे शेकोटी करताना लाईव्ह करू, तर मग मला नक्कीच सांगा, मग मी त्यावेळेस लाईव्हही करेल.
बाबा गाडीचा कोड व्हायचा.